भारतीय रेल्वेने प्रवाशांचा अनुभव सुधारण्यासाठी आणि सुरक्षा बळकट करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन व्हिजन आणि फेस रिकग्निशनसारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानांचा वापर सुरू केला आहे. रेल्वे प्रशासनाचा उद्देश या तंत्रज्ञानांच्या माध्यमातून प्रवासी सेवा अधिक आधुनिक, सुरक्षित आणि कार्यक्षम बनवण्याचा आहे. देशातील प्रमुख रेल्वे स्थानकांवर आता स्मार्ट कॅमेरे बसवले जात आहेत, जे चेहऱ्याची ओळख करून संशयित व्यक्तींची माहिती तत्काळ सुरक्षा विभागाला पाठवतात. या प्रणालीमुळे गुन्हेगारी कृत्य रोखण्यास आणि हरवलेल्या प्रवाशांना शोधण्यात मोठी मदत होईल. एआय आधारित सॉफ्टवेअरच्या सहाय्याने तिकीट तपासणी, गर्दीचे व्यवस्थापन आणि ट्रेन शेड्युलिंग अधिक प्रभावी बनवले जात आहे. उदाहरणार्थ, मुंबई, दिल्ली आणि बेंगलुरूसारख्या व्यस्त स्थानकांवर मशीन व्हिजन तंत्रज्ञानाद्वारे प्लॅटफॉर्मवरील गर्दीचे थेट निरीक्षण केले जाते आणि आवश्यक असल्यास सुरक्षा कर्मचारी त्वरित तैनात केले जातात. यामुळे अपघातांची शक्यता कमी होते आणि प्रवाशांचा प्रवास अधिक सुकर बनतो. रेल्वे मंत्रालयाचे मत आहे की या तंत्रज्ञानामुळे केवळ सुरक्षा नव्हे, तर ग्राहक अनुभवही मोठ्या प्रमाणात सुधारेल. भविष्यात एआयच्या सहाय्याने मेंटेनन्स, तिकीट बुकिंग आणि ग्राहकांच्या अभिप्रायाचे विश्लेषण स्वयंचलित पद्धतीने केले जाणार आहे. या नवकल्पनांमुळे भारतीय रेल्वे आधुनिक डिजिटल युगाशी सुसंगत राहून स्मार्ट रेल्वे बनण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे.